चला तर आज बनवूया कोथिंबीर वडी आणि ती पण मुगाच्या डाळीची. अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आणि तिला स्वच्छ धुवून आणि भिजत घालायची. चार पाच तास तरी ती भिज भिजलेली पाहिजे. तुम्ही रात्री भिजवून ठेवली तरी चालेल. आणि आता भिजवलेली डाळ ही मिक्सरला वाटून घ्यायची आणि पाणी अजिबात टाकायचं नाही. आणि मिक्सरच्या भांड्यामधलं पाणीसुद्धा आपण निथळून घ्यायचं, पूर्ण पाणी काढून घ्यायचं. आणि त्यामध्ये आता आवडीनुसार जिरं टाकायचं आणि हिरवी मिरची टाकायची आवडीनुसार, कमी जास्त. आणि लसूण आवडत नसल्यास टाकायचा नाही. आणि आलं टाकायचं छोटासा तुकडा. आणि आता बाजारात भरपूर कोथिंबीर यायला लागली, त्यामुळे कोथिंबीर वडीला खूप कोथिंबीर लागतो. आणि मिक्सरला वाटून घ्यायचं. कोथिंबीर वडी म्हटली म्हणजे भरपूर कोथिंबीर पाहिजे. आणि स्वच्छ धुवून सुकवून घ्यायची, पानं पानं घ्यायची आणि बारीक कट करायची कोथिंबीर. आणि वाटलेलं जे पीठ त्याच्यापेक्षा थोडी जास्त कोथिंबीर पाहिजे. थोडंसं कमी जास्त झालं तरी काही हरकत नाही, काही बिघडत नाही. आणि कोथिंबीर वडी ही खायला खूप टेस्टी लागते आणि पौष्टिक पण असते. कोथिंबीर तर भरपूर पौष्टिक आहे. आणि मुगाची डाळ पण हलकी पचायला. आणि सर्व हे आता त्यामध्ये हळद टाकायची थोडीशी, चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडासा हिंग टाकायचा. आणि हलक्या हाताने मिक्स करायचं सगळं. आणि तुम्ही असा गोळा बी बनवून ठेवला फ्रीजमध्ये आणि गरमागरम दहा वीस मिनिटामध्ये आपल्या वड्या तयार होतात. असा गोळा बनवून घ्यायचा, सर्व मिक्स करायचं.
आणि इडलीच्या भांड्यामध्ये जी चाळणी येते, चाळणीची प्लेट, त्याला तेल लावून घ्यायचं आणि त्यावर हे पीठ थापून घ्यायचं आवडीनुसार, जाड पातळ, जाड पण करू शकता तुम्ही. तुम्ही अशा पालकाच्या पण करू शकता, मेथीची पण करू शकता वडी. आणि त्यावर मी थोडीशी तीळ पण लावलेली, आवडत असल्यास टाकायची तीळ. आणि तेल पाणी गरम झालं आणि त्यावर ही प्लेट ठेवून द्यायची. आणि आपल्या सिंपल अशी कोथिंबीर वडी तयार. थंड होऊ द्यायचं आणि ही वडी आपली पूर्ण झाली. आणि त्याच्या हव्या तशा वड्या पाडून घ्यायच्या, लहान मोठ्या आकारामध्ये. तुम्ही अशाही खाऊ शकता चटणीबरोबर, सॉसबरोबर. आणि तुम्हाला वाटल्यास तळून घ्यायच्या, त्याच्यावर फोडणी टाकायची. आता तेल गरम करून घेतलेलं आणि गॅस कमी करायचा आणि अशा कुरकुरीत कोथिंबीर वडी तळून घ्यायच्या. टेस्टी, कुरकुरीत, पौष्टिक अशी कोथिंबीर वडी तयार. तुम्ही पण बनवा, नक्की बनवा. लाईक करा, शेअर करा. Thank you.